नमस्कार मंडळी मी माधुरी सुंटके स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे माधुरी चिल्लाई तर मंडळी खूप दिवसापासून आपल्या व्हिडिओ चॅनलवर रेसिपीचे व्हिडिओज नाही आले तर चला म्हटलं आजचा ब्लॉग पण शेअर होणार आणि थोडीफार रेसिपी पण शेअर करते तर आज म्हणजे म्हणजे काहीतरी वेगळंच खायची इच्छा झाली तर म्हटलं चला आज आपण अंडा बिर्याणी बन बनवून घेऊ तर चला तुमच्यासोबत शेअर करते अंडा बिर्याणी बनवायला कोणतं साहित्य लागते आणि मी कशा पद्धतीने बनते मी म्हणजे पूर्ण बेसिकमध्ये तुम्हाला समजावून सांगणार आहे तर चला आणि ते अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा बेलायकनला क्लिक करा आणि आपल्या व्हिडिओला भरभरून प्रेम द्या मंडळी कारण की आता कसं होतं आहे ना व्हिडिओला लाईकच नाही येत आहे आणि जास्त व्ह्यूज पण नाही येत आहे त्यामुळे जास्त लोकांपर्यंत पण आपले व्हिडिओ पोहोचत नाही तर तुम्ही भरभरून प्रसिद्ध साथ द्या आपल्या व्हिडिओला तर चला तुम्हाला दाखवते की अंडा बिर्याणी कशी बनवायची ते मी चार अंडे टाकले आहेत बॉईल करायला मस्तपैकी आणि इथे मी राईस टाकला आहे बॉईल करायला मी ज्याच्यामध्ये काही जास्त राईस नाही टाकला आहे फक्त मी म्हणजे मी मीठच टाकला आहे आणि आपलं हे बासमती चावल आहे तर हे मस्त आता बॉईल करून घेते आणि मसा तोपर्यंत बॉईल होईपर्यंत तो मी मसाला बनवायला सुरुवात करते म्हणजे मसाला बनवते कांदे वगैरे मी इथे सात कांदे घेतले बिर्याणीसाठी आणि सात कांद्याची तर मला आवश्यकता नाही आहे पण म्हटलं चला बिर्याणी सोबत थोडंसं ग्रेव्ही पण बनवायची कारण ग्रेव्ही असल्यावर थोडी जास्त टेस्ट येते आणि दोन हिरवी मिरची घेतली आणि आपण आता लवकरच आले लस पेस्ट पण बनवून घेणार आहोत मग मी तुम्हाला सांगते सा। अगोदर मी हे मस्त कापून घेते आता मस्त पैकी गर्ल्स ठेवलेला आहे तर इथं मस्त आपला कांदे हे तेल गरम झालेलं त्यामध्ये मस्त आपण कांदे फ्राय करून घेऊ जास्त नाही ते मी थोडेच कांदे फ्राय करून घेते ब्राऊन कांदे केलेले आहेत म्हणजे तुम्हाला व्हिडिओ मध्ये थोडं जास्तच ब्राऊन आहे की साईड साईडचे थोडे जास्तच झाले काळेप्रत आणि आपले अंडे पण बॉईल झालेले आहे इथं मसाला पण तयार आहे आता इथं मस्त मी कांदे टाकले साध्यामध्ये साधे कांदे झाले दोघे मस्त आहेत आपलं इथं लाल लाल कांदे होणार जास्त मी मस्त जास्त काही नाही दोनच हिरवी मिरची हे किंवा बघू शकते इथे मी दोन हिरवी मिरची कट करून घेतल्या मोठ्या मोठ्या साईज मध्ये म्हणजे काय थोडा चम्मच झाला कांदे लाल खायला लागले त्याच्यामध्ये आपण नाही का बघा इथे एक चम्मच नाही का अद्रक लसूण आणि सांबाराचा पेस्ट टाकला अद्रक लसण सांबाराचा पेस्ट मी एकच चम्मच आहे मस्त मी घर करून घेतो हे बघा टाकून आता मस् साकारची पेस्ट होतो पेस्टला कलर सुद्धापर्यंत मस्त मीठ टाकून आता आम्ही काही जास्त बिर्याणी बनवत नाही आमची चौदाची बिर्याणी असल्यामुळे आम्ही कमीच क्वांटिटीमध्ये मस्त म्हणजे हळद हळद धनिया पावडर आणि हळद थोडं लागतं ते जास्त कोणतेच मसाले वापरणार नाही बघू शकता लागते ते

कट पण टाकते पण मी असेल बटर टाकतो मस्त पैकी मसाला मॅरिनेट झाले मला आता मी याच्यामध्ये राईस टाकतो मस्त आपण इथे आता राईस टाकले आहे बॉईल केलेले आणि याच्यावर मस्त मी कांदा टाकते आणि पूर्ण एकत्र जी करून घेते आणि थोडासा कांदा पण मला टाकायला ठेवून देते आमचं थोडीशी मिस्टेक झाली आहे आमची बिर्याणी का गंजामध्ये मावत नसल्यामुळे आता मी थोड्यामध्ये ट्रान्सलेशन केलं आहे तिचं तर हे बघू शकता आपली बिर्याणी तयार आहे जास्त नाही केली मी अर्धाच के जीची केली तर आता आपण ही बिर्याणी बघू शकता अशा प्रकारे माझी बिर्याणी वर तयार झालेली आहे आणि तुम्ही पण अशी नक्की ट्राय करून बघा बघा किती दिसायला किती छान दिसत आहे